कुछ नहीं, कुछ नहीं, जरा हवा बदलली आहे. सर्दी झाली आहे, वास येत नाही.
आपल्याला वासाशिवाय चैन पडत नाही. इथे येणारे रईस भरपूर गजरे खरीदतात.
हा?
अत्तराचे फाये मिळतात.
अरे वा.
अगदी मोफत.
हा, दाऊद खां, आपण खरोखरच भाग्यवान आहात. कलावंतीचा भाऊ, गवळ्याचा रेडा आणि दर्ग्याचा मौलवी यासारखं भाग्य दुर्मिळ.
क्या, क्या, क्या?
कुछ नहीं, कुछ नहीं सरकार, आपकी तारीफ कर रहा था. असलियत छुपती नहीं उसूलों से, असलियत छुपती नहीं उसूलों से.
वा वा.
और खुशबू आती नहीं कागज के फूलों से.
वा वा, बहुत खूब, बहुत खूब उमर मियाँ. आपल्याला शेर शायरी भारी आवडते.
अरे वा.
आपल्याला त्या गाण्यातलं काही कळत नाही आणि त्यातलं त्यात ते तुमचं खानदानी गाणं एकदम बोरिंग. जाऊ दे, तुमची आमची गत एकच. तुमचा आवाज गेला तरी तुम्ही खां साहेबांचे शागिर्द राहिला. आणि गाण्याचा शौक नसताना रोशन बीबीसाठी मला या कोठडीत अडकून पडावं लागलं या भिकार मुंबईत.
दाऊद खां, दाऊद खां, ही मुंबई भिकार? अरे अरे, अख्ख्या हिंदुस्थानात यासारखं शहर नाही म्हणे.
अरे मारे गोली.
अरे?
या हिंदुस्थानात आहे तरी काय? हमारे पाकिस्तान की हर एक चीज अलग होती है.
हाँ?
कुठे ती लाहोरची साफ हवा आणि कुठे या मुंबईचा पसीना. हैराण होतो जीव. काय पाकिस्तान ते पाकिस्तान, ती मिजाज या हिंदुस्थानला यायची नाही.
कौन कहता है? दाऊद, तुम ज्या देशात राहता त्या देशाची यही मान?
खान साहब.
क्या मैं मैं?
खान साहब.
ज्या देशाची इभ्रतीनं राहता, जगता, खाता, त्याची ही किंमत?
मैं खान साहब, मैं
क्या मैं मैं? बोलो मत आगे. अरे, ज्या देशामध्ये राहता त्याची किंमत कळत नाही? एवढा मोठा महासागर ज्याची कदमबोसी करतो, हिमालयासारखा शिरपेच ज्याच्या मस्तकावर चमकतो, त्या हिंदुस्थानची नजर, त्या हिंदुस्थानची मिजाज अशी सांगून समजायची नाही दाऊद. ती पाहायला कलिजा जवळ मोठा असावा लागतो, नजर साफ असावी लागते. अगर तुम बड़े हो तो बड़ों की तरह बात करना भी सीखो. चलो जाओ अंदर. रेशमाला यात ठरवली म्हणून सांग.
जी खान साहब.